मित्रो नमस्कार. मराठी आणि मराठी भाषा याचं अनेकांना प्रेमाचं भरतं येतं. ते प्रेमाचं भरतं मराठी भाषा दिवस किंवा आणखी कुठला दिवस, सरकारी मराठी दिवस आला की ते येतं आणि मग भाषेचा दिवस घालायचा म्हणून त्याविषयी प्रेम व्यक्त करणारे खूप असतात. मग मराठी बोललं पाहिजे, मराठी मुलखात येऊन मराठी बोललं पाहिजे, मराठी येत नसेल तर मराठी प्रदेश सोडून जा, महाराष्ट्र प्रदेश सोडून जा, इथे राहायचं आहे तर मराठीतच बोललं पाहिजे, असा आग्रह केला जातो. जे मूळचे मराठी आहेत त्या मराठी लोकांना मराठी किती येतं आणि मराठीविषयी त्यांची आस्था किती आहे ते जरा आपल्याला समजून घ्यावं लागेल. एका इंग्रजी पेपरनी, ही सगळ्यात मोठी विडंबना आहे, एका इंग्रजी पेपरनी म्हणजे टाइम्स ऑफ इंडियानी मराठी भाषेची शालांत परीक्षेमध्ये काय वाट लागते आहे या संबंधी बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत. काय वाट लागते ते मी तुम्हाला ती आकडेवारीच दाखवणार आहे आणि त्याविषयी आपण बोलणार आहोत. टाइम्स ऑफ इंडिया लिहितं, मराठी शालांत परीक्षेमध्ये मराठी हा विषय घेऊन परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये नापासाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणजे पर्सेंटेजही वाढत चाललंय, संख्याही वाढत चालली आहे आणि ही मोठी चिंतेची बाब आहे. म्हणजे जे कोणी आता आपल्याकडे तर मराठी हा विषय किती अभ्यासक्रम आहेत बघा. एक महाराष्ट्र राज्य बोर्ड आहे, मंडळ आहे, परीक्षा मंडळ, मी बोर्ड हा शब्द वापरला. महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षासाठीचं माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ आहे, त्यानंतर केंद्रीय मंडळ आहे, त्यानंतर एक आंतरराष्ट्रीय मंडळ आहे. म्हणजे अशी तीन तीन अभ्यासक्रमाची मंडळं परीक्षा घेतात आणि त्या वेगवेगळ्यामध्ये मराठीला बसणाऱ्या पोरांची संख्या सुद्धा चांगली आहे. जरा आता हेच बघू आपण, चार्टच बघूया. 2022 मध्ये 11,02,000 पोरांनी मराठीच्या परीक्षा दिल्या होत्या. त्यापैकी 10,09,000 पोरं उत्तीर्ण झाली. हे उत्तीर्णांचं प्रमाण 97.4% होतं, म्हणजे जवळपास 3% मुलं नापास झाली होती. 2023 मध्ये 10,08,000 मुलं परीक्षेला बसली, त्यापैकी 10,02,000 मुलं पास झाली, उत्तीर्ण झाली. 94.5% उत्तीर्णाचं प्रमाण आहे, म्हणजे जवळपास 5.5% अनुत्तीर्ण झाली, नापास झाली.
2024 मध्ये 10,09,000 मुलं परीक्षेला बसली, 10,05,000 उत्तीर्ण झाली, 96.5% उत्तीर्ण झाली, म्हणजे जवळपास 4.5%, 3.5% माफ करा अनुत्तीर्ण झाली. 2025 मध्ये 10,08,000 मुलं पुन्हा परीक्षेला बसली, 10,02,000 उत्तीर्ण झाली, 94.4% हे उत्तीर्णांचं प्रमाण आहे. म्हणजे मराठीत नापास होणं किती अवघड आहे बघा. मराठी महाराष्ट्र या राष्ट्रराज्यात, मराठी राज्यभाषा असलेल्या राज्यात, मराठी मातृभाषा असलेल्या राज्यात, मराठी बोलीभाषा असलेल्या राज्यात मराठीत नापास होणाऱ्यांचं प्रमाण हजारात आहे. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कोणती? याच रिपोर्टमध्ये काही तज्ज्ञांची मतं देण्यात आलेली आहेत आणि मला ही मतं जराशी आश्चर्यकारक वाटली. एक महेंद्र गणपुले नावाचे प्रवक्ता आहेत मुख्याध्यापक संघाचे, ते म्हणतात की प्रमाण भाषा आणि बोलीभाषा याच्यामध्ये मोठं अंतर आहे. दैनंदिन आयुष्याशी संबंध नसलेला अभ्यासक्रम आहे. जसं पत्र लिहा, म्हणजे पत्राची पद्धत आपल्या रुटीन मराठीशी काही संबंध ठेवत नाही. आपण जसे पत्र लिहितो तसे पत्र परीक्षेत येत नाही, त्यामुळं मुलं नापास होतात. पत्राची कोणतीही भाषा सारखी असते. युनायटेड स्टेट्सची इंग्रजी, युनायटेड किंगडमची इंग्रजी, ऑस्ट्रेलियातली इंग्रजी, जर्मन माणसाची इंग्रजी, जपानी माणसाची इंग्रजी, रशियन माणसाची इंग्रजी, या सगळ्यामध्ये फरक आहे. तरीही इंग्रजी ही एक भाषा म्हणून लोक त्यात उत्तीर्ण होत असतात. तसं मराठीतही वऱ्हाडी मराठी, मराठवाडी मराठी, पुण्याची मराठी, सातार कोल्हापूरची मराठी, यामध्ये बरंच कोकणी मराठी, विदर्भातली मराठी, म्हणजे कोकणातला माणूस ते जळलं म्हणतो तर विदर्भातला माणूस ते गेलं भोकात म्हणतो, मराठवाड्यातला माणूस जाऊ दे मरू दे तिकडंच म्हणतो. हा फरक आहे. म्हणजे जाऊ देला एवढे पर्यायी शब्द मराठीमध्ये आहेत, ते आहेत म्हणून प्रमाण भाषा बुडाली पाहिजे आणि तसंच पत्रात लिहिलं पाहिजे असं चालेल का? म्हणजे माननीय तहसीलदार, आमचं पीक जळलं आहे असं म्हणता येईल का? आमचं पीक भोकात गेलं आहे असं म्हणता येईल का? पिकाचं नुकसान झालंय असंच म्हणावं लागेल ना. म्हणजे गणपुले साहेबांना मला विनंती करायची आहे की प्रमाण भाषा ही वेगळी आहे, लिहिण्याची भाषा ही वेगळी आहे आणि तीच तर आपल्याला शिकवायची आहे, तीच तर आपल्याला टिकवायची आहे.
म्हणजे ते केवळ Mumbai तले असून असं का बोलले मला कळलं नाही. म्हणजे सगळ्यांनी प्रमाण भाषा शिकावी तशीच बोलावी असं त्यांना अपेक्षित आहे की त्या भाषेतल्या शब्दांचा मधला मार्ग काढून शिकवलं जावं असं अपेक्षित आहे, मला माहीत नाही. अजून एक आहेत अजित तिजोरे नावाचे एक शिक्षक आहेत, त्यांनी सांगितलं की HSC D.Ed ही मिनिमम अर्हता आहे. 12वी शिकलेल्या माणसाच्याकडं काय शिकवण्यासारखं असेल आणि ते कशी शिकवू शकतील? D.Ed झालेली म्हणजे 2 वर्ष शिकवून लगेच काही शिकवता येण्यासारखं आहे का? तर तिजोरीजी, अजितजी, आपल्याकडं प्राथमिक शिक्षणासाठी HSC D.Ed मुलं वापरतात. आणि मी सांगून ठेवतो, आम्ही ज्या शिक्षकांच्याकडे शिकलोय, म्हणजे मला अभिमानानं सांगावं वाटेल की माझे साबदे गुरुजी होते, पहिली दुसरी तिसरीला शिकवायला, एक शिक्षकी शाळा, साबदे गुरुजी होते. आणि साबदे गुरुजी सुदलेखन लिवा म्हणायचे. ते म्हणायचे सुदलेखन लिवा, पण लिहायला मात्र शुद्धच लावायचे. आमच्या काळात शिक्षण देणाऱ्या शिक्षकांची अर्हता ही 7वी पास होती. 7वी पास झालेला माणूस मुलांना शिकवू शकायचा आणि क्षत्रियाचं क्ष कसं लिहायचं हे शिकवायचा, वेलांटी कुठं असली पाहिजे हे शिकवायचा, ऱ्हस्व दीर्घ कसं लिहावं हे शिकवायचा. ढोबळ नियम असायचे. अक्षरापूर्वी येणारे इकार उकार ऱ्हस्व लिहावेत, सुरुवातीचे ऱ्हस्व लिहावेत, अपवाद जीवन गीता सीता. शब्दाच्या शेवटी येणारे इकार उकार दीर्घ लिहावेत, अपवाद आणि परंतु. हे एवढं डोक्यात बसलं होतं ना की चुकीचं लिहिलं जात नव्हतं. आणि शिकवणारे शिक्षक 7वी पास होते. मराठी शिकवणाऱ्या माणसाला अर्हतेपेक्षा गुणवत्ता आणि कौशल्य अधिक अपेक्षित आहे. तुम्ही डिग्र्या दिल्या अजितजी, पण डिग्र्यासोबत ते कौशल्य दिलं नाही. काय, शाळेत जेव्हा कार्यभार होऊ लागेल ना, वर्कलोड किती आहे हा शब्द आहे, त्याला मराठीतला पर्यायी शब्द आहे कार्यभार. आणि हा कार्य जेव्हा भार वाटू लागेल ना तेव्हा शिकवण्यात गडबड होते. आमच्या गुरुजींना कार्यानंद वाटायचा. पोरं आली गोल करून बसली आहेत आणि शिकवलंय. बडबड गीत शिकवताना सुद्धा आकाराचं ज्ञान द्यायची हो मराठीतून. अडगुलं माडगुलं शिकवत नव्हते. आडगोल माडगोल सोन्याचं कडगोल, गोल रंग गोल आकार काय असतो हे आम्हाला शिकवलं जायचं.
ही मराठी शिकवताना, मराठी ही तुमची मातृभाषा आहे आणि आई शिकवायची असेल ना तर ती काळजातून शिकवली पाहिजे. ही काळजातून शिकवणारी शिक्षक मिळत नाहीत. आमचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत निरुडकर, त्यांच्या तर त्यांनी मध्ये फरमान काढलं होतं की त्यांच्या झी 24 तास या वाहिनीमध्ये मराठीचा आग्रह धरावा. तेव्हा ऑलिव्ह ऑइलला हिरवे कासव असं भाषांतर करून टाकत होते. लाईट मशीन गननी मारा केला गोळ्यांचा या शब्दाला दिवे लागन मशीन गननी गोळ्या घातल्या असं भाषांतरित केलं होतं, असं भाषांतरित केलं होतं. म्हणजे मराठी भाषांतरालाही तुम्हाला गुगलवर अवलंबून राहावं लागत असेल ना तर होणार काय आहे? मराठीची ही अनास्था कशी दूर होईल बरं? मंडळी, अनेकांना काव्यसंमेलनं घेऊन ही अनास्था दूर करावी वाटते आहे, पण जावेद अख्तरच्या मांडीला मांडी लावून काव्यसंमेलन घेतलं आणि कविता वाचनाचा कार्यक्रम घेतला म्हणून मराठीला बरे दिवस येतील असं नाही, त्याचे दिवसच घालावे लागतील हे लक्षात ठेवा. मराठी वाचवायची असेल तर योग्य शिक्षकांची निवड करणं, योग्य अभ्यासक्रमाची निवड करणं आवश्यक आहे. नमस्कार.